नूतन लोणपिराचे विकासो चेअरमन पदी सोमनाथ पाटील यांची बिनविरोध निवड. लोणपिराचे येथील नूतन विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमन पदी सोमनाथ भालचंद्र पाटील यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दीपक शालिग्राम पाटील यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने या रिक्त जागेसाठी ही निवड प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन सोमनाथ पाटील यांचा उपस्थित संचालक मंडळामार्फत पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून भडगाव सहाय्यक निबंधक कार्यालयाचे अधिकारी अविनाश पाटील यांनी कामकाज पाहिले. यावेळी मावळते चेअरमन दीपक शालिग्राम पाटील, व्हाईस चेअरमन विठ्ठल पाटील, भीमराव पाटील, रायचंद परदेशी, प्रभाकर पाटील, वसंत पाटील, पंढरीनाथ पाटील, भाऊसाहेब पाटील, प्रदीप पाटील, सुरेश खैरनार, सरस्वताबाई पाटील, अरुणा पाटील आदी संचालक तसेच विजय पाटील, वाल्मिक पाटील, सरदार परदेशी, रमेश पाटील, सुरेश पाटील, शंकर पाटील, विकी पाटील, चंद्रशेखर पाटील, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, अनिल पाटील, माजी चेअरमन बिला पाटील, संजय पाटील, पनकार अशोक परदेशी यांचेसह नागरिक उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
नमस्कार, मी सोमनाथ भालचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट बोदर्डे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. माझी आज नूतन लोन पिराचे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सर्वानुमते बिनविरोध चेअरमनपदी माझी निवड झाल्याबद्दल मी सर्व शेतकरी, सभासद व संचालक मंडळ यांचे, परिसरातील सर्व प्रतिष्ठित मंडळीचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.